सुंदर अशी गाडी पाली. आर के गौंड साहेब गुणावरे गुणावरेकरांचा या ठिकाणी mathur पाला आणि त्यातला कार्तिक शंभू ग्रुप यवतकरांचा शंभू पाला. सुंदर गाडी आणली अण्णा ड्रायव्हर यवतकरांनी, त्याबद्दल आर के गौंड साहेब गुणावरे यांच्याकडून अण्णासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. अण्णा आपलं पाचशे रुपयाचं बक्षीस घ्यायला स्टेज पशी यायचं.
सुटला. गाडी क्रमांक अठ्ठावीस या मैदानातील सुटला. अठ्ठावीस मध्ये सुंदर आणि काटा किर्रसी लढत चालवली. बैलाबरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणाला. कोण होतोय सेमीसाठी पात्र आणि शेवटच्या क्षणापर्यंत अटी आणि तटीची लढत झाली दोन गाड्यामध्ये. निकाल गेला पंचांकडं. वळवा चला एकोणतीस सोळावा झेंडेवाले. गाडी क्रमांक अठ्ठावीस चा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरती लावलेली गाडी फिनिक्स सिटी निमूत कुमारी दुर्वा नितीन जानकर या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
लाल शर्ट निंबुतकर. सुंदर अशी गाडी पाली.